नमस्कार. तिखोरा येथे प्रदूषणमुक्त व पर्यावरणमुक्त गणेश विसर्जन मिरवणूक संपन्न. शहादा तालुक्यातील तिखोरा येथे वातावरणातील प्रदूषण रोखण्यासाठी वाहनाचा वापर न करता सर्जा राजांच्या बैलगाडीतून श्री गणरायांना मोठ्या भक्तिभावाने काल निरोप देण्यात आला. यावेळी गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या या जयघोषात तिखोरा येथे गणेश मूर्तीची विसर्जन मिरवणूक काढण्यात आली. या ठिकाणी शिवशंभू गणेश मित्र मंडळाच्या या आगळ्या वेगळ्या उपक्रमाने संपूर्ण गावासह परिसरात या उपक्रमाची चर्चा सुरू आहे. येथील शिवशंभू गणेश मित्र मंडळाच्या वतीने वातावरणात प्रदूषणमुक्त व पर्यावरणमुक्त विसर्जन मिरवणूक काढण्यात आली. सामाजिक एकोपा व पर्यावरणाचे संवर्धन करण्याचा उद्देश यातून देण्यात आला आहे. यात महेंद्र धोबी, सचिन पाटील, गणेश धोबी, विकास कोळी, वासुदेव धोबी, मुरलीधर पाटील, दिगंबर धोबी, गणेश मालचे, दिनेश मालचे, आकाश कोळीसह मिरवणुकीत गणेश मंडळातील सर्व सदस्य व ग्रामस्थ मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. शहादा न्यूजसाठी नितीन सावळे, शहादा.
अजून मागितली.
गणपती बाप्पा मोरया! गणपती बाप्पा, पुढच्या वर्षी, पुढच्या वर्षी.
माता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची. जय देव जय देव.